आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर. नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ. संगमनेर शहरातील शासकीय विश्रामगृह ते अमृतवाहिनी कॉलेजपर्यंतच्या जुन्या महामार्गावर दोन दुचाकीस्वार स्टंटबाजी करत होते. रस्त्यावरून जाणाऱ्या काही दक्ष नागरिकांनी या हुल्लडबाज स्टंटबाजी करणाऱ्या तरुणांचे फोटोग्राफ्स काढून ते डीवायएसपी सोमनाथ वाघचौरे यांना व्हॉट्सॲपवर शेअर केले. त्यानुसार रात्रीच त्या दोनही तरुणांचा शोध घेऊन त्यांच्या दुचाकी जप्त केल्या गेल्यात. दोनही दुचाकींची कर्णकर्कश आवाज करणारे हॉर्न तोडून टाकले गेलेत. त्याशिवाय दोन्हीपैकी एका गाडीचे सायलेन्सर मॉडिफाईड असल्यामुळं ते देखील तोडून टाकलं गेलंय. दोनही गाड्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून या दोन्ही स्टंटबाज तरुणांना मोटार वाहन कायद्याखाली प्रत्येकी अडीच हजार रुपयांचा दंड करण्यात आलाय आणि तो वसूलही केला गेलाय. शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की जर कोणी रस्त्यावर या पद्धतीनं स्टंटबाजी करत असेल किंवा नियमबाह्य पद्धतीनं सायलेन्सर लावून कर्णकर्कश आवाज निर्माण करत असेल तर अशा गाड्यांचे आणि चालकांचे फोटो आम्हाला शेअर करावेत. त्यांच्यावर देखील कठोर कारवाई केली जाईल असं पोलीस प्रशासनानं म्हटलंय. बाबासाहेब कडू सह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.